akola जिल्ह्याच्या बाळापूरमध्ये पावसामुळे साथीच्या रुग्णांची संख्या वाढली आहे, तर दूषित पाणी प्यायल्यामुळं टायफॉईडसारख्या रुग्णांचीही संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. 8 जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसानंतर बाळापूर शहरात दूषित पाणी पुरवठा वाढला आहे. याबाबत संबंधित विभागाकडून कोणतीही प्रक्रिया न करता गाळ आणि शेवाळयुक्त पाणी पुरवठा केला जात आहे. शहरात आजार पसरत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. UCN न्यूजच्या प्रतिनिधीनं केलेल्या पाहणीत बाळापूर आरोग्य केंद्रात दररोज 30 ते 35 टायफॉइडचे रुग्ण समोर येत आहे, तर खाजगी रुग्णालयात दररोज 3 ते 4 टायफॉइडचे रुग्ण येत आहेत. संपूर्ण तालुक्याचा आढावा घेतला तर दररोज 70 ते 80 टायफॉइडचे रुग्ण येत आहेत. जलशुद्धीकरण विभागाच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे संपूर्ण तालुक्यात दूषित पाणीपुरवठा होत असल्याचा आरोप नागरिक करतायत. बाळापूर शहरातील नागरिक आजारी पडत आहे आणि त्यांची संख्याही दिवसेंदिवस वाढत आहे. दूषित पाण्यामुळे शहरात लहान मुलांचे प्रमाण देखील वाढत असताना पाणी शुद्धीकरणाच्या नावाखाली मात्र लाखो रुपये खर्च केले जात आहे. मग हा पैसा जातो कुठे, असा संताप बाळापूर येथील नागरिक करतायत.